याच कारणामुळे मुंबईकरांनी जगात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. ज्याप्रमाणे ऊन, वारा, पाऊस यामध्ये मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळख मिळविलेली लोकल धावत असते, त्याचप्रमाणे या उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या ऋतूची तमा न बाळगता मुंबईकर धावत असतात. आता हेच बघा ना, मुंबईत मागील 2-3 दिवसापासून बरसणाऱ्या मुसळधार पावसामुळे मुंबई जलमय झाली होती. काही काळासाठी मुंबईच्या जनतेत काय तर राज्य सरकारमध्ये देखील घबराहट पसरली होती. रस्त्यावर सगळीकडे पाणीच पाणी असल्याने रस्त्यांना तलावाचे स्वरूप आले होते. अन्य कुठल्या शहरातील पब्लिक असती तर ती घराबाहेर पडली नसती, पण मुंबईकरांनी रस्त्यावर साचलेल्या पाण्याचा वॉटर पार्क सारखा आनंद घेतला. या मुसळधार पावसाने संपूर्ण महाराष्ट्राला झोडपले आहे. पुणे, रत्नागिरी, चिपळूण, मुंबई यासारख्या जिल्ह्यांची परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. मुंबईमध्ये तर अत्यंत दयनीय स्थिती झाली आहे. कठीण परिस्थितीतही लोकांनी आनंद शोधला आहे. गोरेगावमध्ये तर ओबेरॉय मॉल बाहेर प्रचंड पाणी साठले असून स्विमिंग पूलच तयार झाला आहे. आश्चर्याची बाब म्हणजे यामध्ये मुले पोहण्याचा आनंद घेताना दिसत आहे. जणू वॉटर पार्क असल्यासारखे लोक एन्जॉय करीत आहेत. याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. खाली दिलेल्या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ओबेरॉय मॉल बाहेर पावसाचे पाणी साठले आहे. मोठी नदी तळे निर्माण झाल्यासारखे ते दिसत आहे. यामध्ये लोक पोहताना दिसत आहे. सध्या हे सर्व व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. अनेकांनी याची मजा घेतली आहे. कोणी मजेशीर टिप्पणी देखील केली आहे. तुम्हाला मोफत स्विमिंग पूल मिळाला असे एका युजरने म्हटले आहे, तर दुसऱ्या एकाने भाऊ ही मुंबई आहे असे म्हटले आहे. अशा विविध प्रतिक्रिया लोकांनी दिल्या आहेत. Bureau report, Mumbai.